माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
शेजारील मुलांसोबत किरकोळ कारणातून भांडण झाल्यावर मुलगा घरी आला. त्यावेळी त्याच्या वडिलांनी त्यालाच मारहाण सुरू केली. पत्नी मुलाला मारू नका म्हणून अडवायला गेल्यावर पतीने पत्नीला जबरा मारहाण केली व तिचे डोके जोरात किचन कट्ट्यावर आदळून फोडल्याची घटना बॉबी चौकातील न्यू बुधवार पेठेत घडली आहे. रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास घराशेजारील मुलांसोबत राजेश्वर नवगिरे याच्या मुलाचे भांडण झाले होते. मुलगा काही वेळाने घरी आला. त्यावेळी राजेश्वर यांनी मुलाला शिवीगाळ करून मारहाण करायला सुरुवात केली. मुलाला विनाकारण का मारते असे म्हणून पत्नीने मध्यस्थी केली असता त्यावेळी नवगिरे यांनी रागाने पत्नीला शिवीगाळ करून मारहाण सुरू केली व रागाच्या भरात पत्नीचे केस धरून तिचे डोके किचन कट्ट्यावर जोरात आपटले. त्यात सोनाली नवगिरे यांच्या डोक्याला व डाव्या डोळ्याला जबर दुखापत झाली. त्यांच्या फिर्यादीवरून पती राजेश्वर नवगिरे याच्याविरुद्ध जोडभावीपेठ पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला आहे व या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक नागेश येळे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.